नमस्कार, आजच्या सत्रात आपले स्वागत आहे. आज आपण एका अ- अत्यंत गूढ आणि तितक्याच रंजक विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. कुमारी कंदम.
हो.
ही भारताच्या दक्षिणेला समुद्रात लुप्त झाली असं मानली जाणारी एक पौराणिक भूमी आहे. याबद्दल खूप कथा आणि कल्पना आहेत.
अगदी. ही संकल्पना म्हणजे अम, काय म्हणायचं, मिथक, लोककथा आणि कदाचित काही विस्मृतीत गेलेल्या इतिहासाचं एक विलक्षण मिश्रण आहे.
हम्म.
याचा शोध घेणं म्हणजे एका प्रकारे आपल्या सामूहिक स्मृतींच्या सागरात डुबकी मारण्यासारखं आहे, नाही का?
बरोबर. आणि या शोधासाठी आपल्याकडे संदर्भही खूप वेगवेगळे आहेत. आपण वेद, विशेषतः शतपथ ब्राह्मण, तसंच भागवत, विष्णू आणि स्कंद पुराणांसारखी महत्वाची पुराणं, महाभारत आणि अर्थातच प्राचीन तामिळ साहित्य, जसं की सिलप्पतिकारम, मणिमेखलय, अडियार कुनल्लार यांचं भाष्य आणि इरयनार अक्कपुरुल, या सगळ्या ग्रंथांमधून माहिती घेणार आहोत.
हो. बरोबर. हो. हो, अगदी. आपला उद्देश हा आहे की या सगळ्या विखुरलेल्या संदर्भांमधनं कुमारी कंदमची संकल्पना म्हणजे ती कशी आकार घेते, या वेगवेगळ्या परंपरांमध्ये काही समान धागे आहेत का, आणि या कल्पनेचं सांस्कृतिक किंवा ऐतिहासिक किंवा अगदी प्रतिकात्मक महत्त्व काय असू शकतं, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हम्म. चला तर मग या मिथक, स्मृती आणि संभाव्य इतिहासाच्या रंजक कहाणीचा उलगडा करायला सुरुवात करूया. मला वाटतं सुरुवात आपण थेट तामिळ परंपरेतून करूया.
हो, ते योग्य राहील.
कारण तिथेच या संकल्पनेला तिचं नाव आणि एक स्पष्ट रूप मिळालं. कुमारी कंदम म्हणजे नेमकं काय मानलं जातं या परंपरेत?
हं. तामिळ परंपरेनुसार कुमारी कंदम हा आजच्या भारताच्या दक्षिण टोकाच्याही खाली, म्हणजे हिंदी महासागरात पसरलेला एक मोठा भूभाग होता.
अच्छा.
काही ठिकाणी त्याला कुमारी नाटू किंवा कुमारी नाडू असंही म्हटलं गेलंय. ही फक्त जमीन नव्हती, तर एक विकसित संस्कृतीचं केंद्र होतं असं मानलं जातं.
आणि त्याचं महत्त्व काय सांगितलं जातं? केवळ एक भूभाग म्हणून की आणखी काय विशेष?
नाही नाही, त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. त्याला तामिळ संस्कृतीचं, भाषेचं आणि साहित्याचं उगमस्थान मानलं जातं.
अच्छा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं मानतात की पहिल्या दोन तामिळ संगम, म्हणजे कवी, विद्वान आणि ऋषींच्या मोठ्या परिषदा, त्या याच कुमारी कंदमवर भरल्या होत्या.
बापरे. थोडक्यात सांगायचं तर ही तामिळ लोकांसाठी त्यांच्या सुवर्णकाळाची आणि ज्ञानाची पहिली भूमी होती.
म्हणजे ही एक प्रकारची आपली भारतीय अटलांटिससारखी कल्पना झाली म्हणायची, विशेषतः तामिळ संस्कृतीसाठी.
हो, तसं म्हणायला हरकत नाही.
कोणत्या ग्रंथांमध्ये याचा स्पष्ट उल्लेख येतो?
सिलपतिकारम आणि मणिमेखलई या दोन्हीमध्ये समुद्राने गिळलेल्या भूभागाचा उल्लेख येतो.
जिथे पांड्या राजांचं राज्य होतं. पण या संकल्पनेला अधिक स्पष्टता आणि तपशील मिळतो तो साधारण तेराव्या शतकातल्या अडियार कुनल्लार यांच्या सिलप्पतिकारांवरील भाष्यातून.
अच्छा, त्यांनी काय विशेष माहिती दिली आहे यात?
अडियार कुनल्लार यांनी लिहिलंय की पूर्वीच्या काळी पांड्या राजांच्या अधिपत्याखाली एकूण एकोणपन्नास वेगवेगळे नाडू म्हणजे प्रदेश होते.
एकोणपन्नास, हो, जे पखरुली आणि कुमारी नावाच्या नद्यांच्या मध्ये पसरलेले होते आणि हे सगळे किंवा यातील बरेचसे प्रदेश समुद्रात बुडाले.
अरे बापरे!
याचप्रमाणे इरायनार अक्कप्पोरुल नावाच्या जुन्या संगम ग्रंथात आणि त्यावरच्या भाष्यात तर पहिल्या दोन संगम ज्या भूभागावर झाल्या तो भूभाग समुद्रात लुप्त झाल्याचा स्पष्ट उल्लेख आहे.
हं. हे तर खूपच थेट वर्णन झालं. पण ही कल्पना फक्त तामिळ साहित्यापुरतीच मर्यादित आहे की आपल्याला भारतीय परंपरेतील इतर जुन्या ग्रंथांमध्ये, जसे की वेद आणि पुराणांमध्ये, याचे काही प्रतिध्वनी किंवा संदर्भ मिळतात, जरी कुमारी कांडम हे नाव नसलं तरी?
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. कुमारी कांडम हे नाव आपल्याला वेद किंवा पुराणांमध्ये थेट मिळत नाही.
पण
पण समुद्रात जमीन बुडणं, महापूर येणं आणि विशेषतः दक्षिणेकडील प्रदेशांचा उल्लेख या गोष्टी अनेक ठिकाणी आढळतात.
अच्छा.
आणि नंतरच्या काळात विशेषतः तामिळ अभ्यासकांनी या वैदिक आणि पौराणिक उल्लेखांचा संबंध कुमारी कंदमच्या कथेसोबत जोडला. जणू काही त्यांनी या जुन्या कथांमध्ये त्यांच्या स्वतःच्या परंपरेतील स्मृतींचे धागे शोधले.
हम्म हे कनेक्शन कसं जोडलं गेलं हे समजून घेणं इंटरेस्टिंग ठरेल. वेदांमध्ये कोणते संदर्भ महत्वाचे मानले जातात?
ऋग्वेदामध्ये समुद्रापर्यंत पसरलेल्या भूभागाचे आणि समुद्राच्या शक्तीचे उल्लेख आहेत. वरुण देवाला समर्पित काही सुक्तांमध्ये पृथ्वी आणि समुद्राच्या सीमा आणि कधीकधी बुडालेल्या किंवा पाण्याखाली गेलेल्या गोष्टींचे अस्पष्ट उल्लेख येतात.
अस्पष्ट उल्लेख.
हो, पण सर्वात महत्वाचा आणि थेट संदर्भ मिळतो तो शतपथ ब्राह्मणामध्ये. ही मनु आणि महापुराची प्रसिद्ध कथा आहे.
हो हो, ती कथा तर माहीत आहे. एका माशाने मनूला वाचवलं होतं.
अगदी बरोबर. या कथेनुसार एका माशाने, जो नंतर विष्णूचा मत्स्य अवतार मानला गेला, मनूला सांगितलं की लवकरच एक महापूर येणार आहे ज्यात सगळी पृथ्वी बुडून जाईल.
हम्म.
त्याने मनूला एक मोठी नाव बनवायला सांगितलं. पूर आल्यावर मनूने जीवसृष्टीची बीज आणि काही ऋषींना घेऊन नावेत आश्रय घेतला आणि तो मासा त्या नावेला हिमालयाच्या शिखरापर्यंत ओढून घेऊन गेला.
बरं.
या कथेला भारतात मोठ्या प्रमाणावर भूभाग पाण्याखाली जाण्याच्या कल्पनेचा सर्वात जुना लिखित पुरावा मानलं जातं.
पण याचा कुमारी कंदमशी संबंध कसा पाहिला जातो? कारण ही कथा तर संपूर्ण पृथ्वी बुडण्याबद्दल आहे, नाही का?
अगदी. इथेच नंतरच्या अभ्यासकांचा अन्वयार्थ महत्वाचा ठरतो.
तामिळ परंपरेत त्यांच्या पांड्यराजांची भूमी समुद्रात बुडाल्याची जी आठवण आहे, तिला या प्राचीन महापुराच्या कथेशी जोडलं जातं.
हां.
असं मानलं जातं की शतपथ ब्राह्मणातील ही कथा कुमारी कंदमसारख्या घटनांसाठी एक प्रकारचं पौराणिक अधिष्ठान किंवा मूळ आर्केटाईप पुरवते.
म्हणजे एक बेसिक मॉडेल.
हो, जणू काही ही वैश्विक पुराची कथा स्थानिक किंवा प्रादेशिक पुरांच्या स्मृतींना आधार देते.
म्हणजे वेदांमधील ही कथा एक मूळ कल्पना देते. मग पुराणांमध्ये याहून अधिक ठोस काही मिळतं का? काही स्पेसिफिक?
हो, नक्कीच. पुराणांमध्ये आपल्याला अधिक तपशील आणि काही प्रमाणात भौगोलिक संकेत मिळतात. भागवत पुराणात मत्स्य अवताराची कथा अधिक विस्ताराने येते.
हो.
त्यात स्पष्ट म्हटलं आहे की प्रलयात समुद्र इतके वाढले की संपूर्ण पृथ्वी पाण्याखाली गेली आणि मनू व सप्तर्षींना घेऊन जाणारी नाव मत्स्याच्या शिंगाला बांधून वाचवण्यात आली. इथेही पृथ्वी म्हणजे संपूर्ण जग की पृथ्वीचा काही भाग यावर नंतरच्या काळात चर्चा झाली.
आणि तामिळ विद्वान या पृथ्वीला कुमारी कंदमशी जोडून पाहतात का?
अनेक जण तसा संबंध लावतात, पण याहूनही महत्वाचा उल्लेख मला वाटतं विष्णू पुराणात आढळतो.
अच्छा, काय आहे तो?
त्यात पुरामध्ये नष्ट झालेल्या किंवा पाण्याखाली गेलेल्या भूभागांची एक यादी दिली आहे आणि त्यात द्रविड प्रदेशाचाही समावेश आहे.
द्रविड प्रदेश. हां, तर थेट दक्षिणेकडील भूभागाचा उल्लेख झाला म्हणायचा. हां, नक्कीच महत्वाचा धागा वाटतोय.
निश्चितच. द्रविड हा शब्द सामान्यतः दक्षिण भारतासाठी, विशेषतः जिथे द्रविड भाषा बोलल्या जातात त्या प्रदेशासाठी वापरला जातो.
बरोबर.
त्यामुळे पुराणात द्रविड प्रदेशाचा काही भाग पुरामुळे नष्ट झाल्याचा उल्लेख येणं हे कुमारी कंदमच्या कथेला एक स्पष्ट भौगोलिक संकेत देत असं म्हणायला हरकत नाही.
हं.
असं वाटतं की प्राचीन तामिळ प्रदेशाचा काही भाग समुद्रात गेल्याची आठवण पुराणांपर्यंत पोचली होती.
आणखी काही पुराणांमध्ये असे संकेत आहेत का?
हो, स्कंद पुराणातही एक उल्लेख आहे. केदारखंडात असं म्हटलंय की दक्षिण समुद्राने एक पवित्र भूभाग गिळला.
दक्षिण समुद्र.
हो, याची ओळख अनेक जण थेट कन्याकुमारीच्या दक्षिणेला असलेल्या आणि लुप्त झालेल्या कुमारी नाडूशी जोडतात. हा सुद्धा एक महत्वाचा भौगोलिक संकेत मानला जातो, जो दक्षिणेकडील समुद्रात काहीतरी घडल्याचं सूचित करतो.
वा.
वेद आणि पुराणांनंतर महाभारतासारख्या महाकाव्यातही असे काही उल्लेख आढळतात का? कारण महाकाव्य अनेकदा जुन्या परंपरा आणि कथांना स्वतःच सामावून घेतात, नाही का? अगदी बरोबर म्हटलं तुम्ही. महाभारतातही याचे पडसाद नक्कीच ऐकू येतात. वनपर्वात तीर्थयात्रेचं वर्णन करताना असा उल्लेख आहे की दक्षिण समुद्रात अशी बेटा आणि भूभाग आहेत जे समुद्राने गिळले आहेत आणि तिथे नागलोकांचं वास्तव्य आहे.
अच्छा. नागलोक याचा काय अर्थ लावला जातो म्हणजे ते?
हा, नाग हे प्राचीन भारतातील अनेक जमातींसाठी वापरलेलं नाव आहे. काही अभ्यासकांच्या मते इथे नाग म्हणजे दक्षिणेकडील किंवा लंकेकडील प्राचीन समुद्रवासी जमाती असू शकतात.
म्हणजे समुद्री लोक.
हो, त्यामुळे समुद्राने गिळलेला दक्षिणेकडील भूभाग आणि तिथले रहिवासी यांचा हा उल्लेख कुमारी कंदमच्या कथेशी जोडला जातो. याला आपण कथेचे महाकाव्यात्मक प्रतिध्वनी म्हणू शकतो.
आणि शांतीपर्वातील उल्लेख काय सांगतो?
शांतीपर्वात युगांच्या चक्रांचं आणि प्रलयाचं वर्णन आहे. त्यात असं सांगितलं आहे की प्रत्येक कल्पांताच्या वेळी किंवा मोठ्या प्रलयाच्या वेळी पाण्यामुळे भूभागांचा वारंवार नाश होतो.
वारंवार?
हो, हे वर्णन कुमारी कंदमची भूमी एकाच वेळी नाही, तर कदाचित वेगवेगळ्या काळात टप्प्याटप्प्याने समुद्रात गेल्याच्या तामिळ लोककथेला कुठेतरी दुजोरा देणारं वाटतं.
म्हणजे जर आपण हे सर्व धागे एकत्र गुंफायचा प्रयत्न केला तर असं दिसतं की वेदांमध्ये महापुराची मूळ कल्पना, पुराणांमध्ये दक्षिणेकडील बुडालेल्या भूभागाचे द्रविड दक्षिण समुद्र भौगोलिक संकेत, महाभारतात त्याचे महाकाव्यात्मक पडसाद आणि शेवटी तामिळ साहित्यात त्याचं थेट वर्णन आणि कुमारी कंदम हे नाव, असं कनेक्शन आहे का?
बरोबर. हो. हं. उत्तम, अगदी बरोबर संश्लेषण केलं तुम्ही. अगदी असंच चित्र उभं राहतं. आणि हे धागे जोडण्याचं महत्वाचं काम नंतरच्या तामिळ भाषाकारांनी, विशेषतः अडियारा कुन्नल्लार यांनी केलं.
अच्छा.
त्यांनी जाणीवपूर्वक पुराणांमधील पूरकथांना संगम काळातील तामिळ स्मृतींशी आणि कुमारी कंदमच्या वर्णनांशी जोडलं. हे दाखवून देतं की त्यांच्यासाठी ही केवळ कथा नव्हती, तर त्यांच्या इतिहासाचा आणि ओळखीचा एक महत्वाचा भाग होती.
हे झालं सगळं पौराणिक आणि साहित्यिक संदर्भांबद्दल. पण या कथेला काही वैज्ञानिक किंवा भौगोलिक आधार मिळतो का? म्हणजे आपण अनेकदा लेमुरियाबद्दल ऐकतो, त्याचा याच्याशी काही संबंध आहे का?
हो, लेमुरियाचा उल्लेख येतोच. एकोणीसाव्या शतकात काही युरोपियन जीवशास्त्रज्ञांनी मादागास्कर, भारत आणि आग्नेय आशिया यांना जोडणारा एक काल्पनिक भूसेतू म्हणजे लँड ब्रिज असावा अशी संकल्पना मांडली होती.
कशासाठी?
कारण या तिन्ही भूभागांवर काही समान प्राणी आढळत होते, विशेषतः लेमूर नावाचा प्राणी. या काल्पनिक भूसेतूला लेमुरिया असं नाव देण्यात आलं होतं.
पण ही संकल्पना तर आता वैज्ञानिकदृष्ट्या मान्य नाही, बरोबर? प्लेट टेक्टॉनिक्समुळे?
अगदी बरोबर. भूखंड विस्थापनाचा सिद्धांत आल्यानंतर या भूसेतूची गरज उरली नाही आणि लेमुरियाची वैज्ञानिक संकल्पना मागे पडली. पण गंमत म्हणजे त्याच काळात तामिळनाडूमध्ये कुमारी कंदमची कल्पना जोर धरत होती आणि काही तामिळ विद्वानांनी आणि राष्ट्रवाद्यांनी लेमुरिया आणि कुमारी कंदमला एकच मानलं आणि कुमारी कंदमच्या अस्तित्वासाठी लेमुरियाच्या त्या जुन्या नाकारलेल्या वैज्ञानिक कल्पनेचा आधार घेतला.
काय? इंटरेस्टिंग. पण मग आजच्या विज्ञानाच्या दृष्टिकोनातून या मिथकाला काही आधार असू शकतो का? भलेही लेमुरिया नसेल, पण समुद्रात जमीन बुडण्याची शक्यता अशी काही?
हं, एक शक्यता नक्कीच विचारात घेतली जाते. शेवटचं हिमयुग सुमारे बारा हजार वर्षांपूर्वी संपलं.
हो.
त्यानंतर पृथ्वीचं तापमान वाढलं आणि ध्रुवांवरचा बर्फ वितळायला लागला. यामुळे जगभरात समुद्राची पातळी खूप वाढली. काही अंदाजानुसार शंभर मीटरहून अधिक.
शंभर मीटर म्हणजे प्रचंड वाढ झाली.
हो, याचा परिणाम म्हणून जगभरातले मोठे मोठे किनारी प्रदेश पाण्याखाली गेले.
म्हणजे भारताच्या दक्षिण किनाऱ्यावरही असं झालं असणार?
नक्कीच झालं असणार. भारताचा दक्षिण किनारा आणि श्रीलंकेदरम्यानचा भाग, तसेच लक्षद्वीप आणि मालदीवच्या आसपासचा प्रदेश हा पूर्वी बराच मोठा आणि सलग असण्याची शक्यता आहे.
हम्म. समुद्राची पातळी वाढल्यामुळे यातला बराचसा भाग पाण्याखाली गेला असणार. त्यामुळे कुमारी कंदम नावाचा एक अख्खा खंड समुद्राखाली गेला नसला तरी
तरी मोठे किनारी प्रदेश किंवा भूभाग समुद्रात लुप्त झाले असण्याची शक्यता वैज्ञानिकदृष्ट्या नाकारता येत नाही. कदाचित याच खऱ्या भौगोलिक बदलांच्या धुसर आठवणी, अगदी अस्पष्ट आठवणी कुमारी कंदमच्या मिथकामध्ये टिकून राहिल्या असतील.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे मिथकाला कुठेतरी वास्तवाचा आधार असू शकतो. या कथेला काही आध्यात्मिक किंवा गूढ अर्थही जोडले जातात का?
हो, नक्कीच. विशेषतः तामिळ सिद्ध परंपरेत कुमारी कंदमला खूप महत्त्व दिलं जातं.
अच्छा.
असं मानलं जातं की हे ठिकाण प्राचीन सिद्ध ऋषींचं, जसे की अगस्त्य आणि बोगर यांचं ज्ञानकेंद्र होतं. इथेच त्यांनी योग, वैद्यक, रसायनशास्त्र आणि इतर गूढ विद्यांचं ज्ञान प्राप्त केलं आणि इतरांना दिलं.
म्हणजे एक लॉस्ट सेंटर ऑफ नॉलेज.
हो, काही जण याला एका हरवलेल्या उच्च आध्यात्मिक संस्कृतीचं प्रतीक मानतात. जणू काही भारताचं अटलांटिस, जिथे प्राचीन ज्ञान दडलेलं आहे.
पण या सगळ्या कल्पनांवर काही वाद किंवा मतभेदही असणारच ना? इतिहासकार याकडे कसे पाहतात?
नक्कीच आहेत. मुख्य वाद हा आहे की कुमारी कंदमला प्रत्यक्ष इतिहास मानायचं की तमिळ संस्कृतीच्या प्राचीनत्वाची आणि भूतकाळात झालेल्या नुकसानीची, जमिनीचं बुडणं हे त्याचं प्रतीक, एक शक्तिशाली सांस्कृतिक रूपक कथा मानायचं.
हम्म.
अनेक मुख्य प्रवाहातील इतिहासकार आणि भूगर्भशास्त्रज्ञ एका मोठ्या खंडाच्या अस्तित्वाला दुजोरा देत नाहीत. पण ते समुद्राची पातळी वाढल्याने किनारी प्रदेश बुडाल्याची शक्यता नक्कीच मान्य करतात.
आणि या कल्पनेचा वापर कसा केला गेला आहे इतिहासात?
एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात द्रविडियन चळवळीच्या काळात काही विचारवंतांनी कुमारी कंदमला तामिळांचं मूळ उगमस्थान म्हणून जोरदारपणे मांडलं.
अच्छा.
त्यांच्या मते ही संस्कृती उत्तरेकडील आर्य संस्कृतीपेक्षाही प्राचीन आणि श्रेष्ठ होती. त्यामुळे कुमारी कंदमची कथा ही केवळ भूगोलाची किंवा इतिहासाची कथा न राहता तामिळ अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा एक महत्त्वाचा भाग बनली.
समजलं. म्हणजे कुमारी कंदम ही संकल्पना एकाच वेळी अनेक स्तरांवर काम करते. मिथक आहे, भूगर्भशास्त्रीय बदलांची संभाव्य स्मृती आहे, सांस्कृतिक ओळख आणि अस्मिता आहे आणि कदाचित आध्यात्मिक ज्ञानाचं प्रतीकही आहे.
अगदी बरोबर.
हे एक अत्यंत गुंतागुंतीचं आणि बहुआयामी प्रकरण आहे. कुमारी कंदममध्ये आपल्याला मिथक कथा कशा तयार होतात, सामूहिक स्मृती कशा टिकून राहतात आणि कशा बदलतात, भौगोलिक घटनांचा मानवी संस्कृतीवर कसा परिणाम होतो आणि लोक आपल्या ओळखीसाठी भूतकाळाचा कसा वापर करतात, या सगळ्याचं प्रतिबिंब दिसतं.
हम्म. आणि हे सगळं जाणून घेणं महत्वाचं का वाटतं? म्हणजे या जुन्या कथेचा आजच्या काळात काय अर्थ उरतो?
मला वाटतं याचं महत्त्व अनेक पातळ्यांवर आहे. एकतर ही कथा मानवाच्या मनात नेहमी असलेल्या एका मूलभूत आकर्षणाचं प्रतीक आहे, आपल्या हरवलेल्या उगमाबद्दलचं आकर्षण.
हो.
प्राचीन, ज्ञानी आणि कदाचित आता नष्ट झालेल्या संस्कृतींबद्दलचं कुतूहल. अटलांटस असो व कुमारी कंदम, या कथा आपल्याला आठवण करून देतात की आपला ज्ञात इतिहास हा कदाचित एकूण मानवी अनुभवाचा एक छोटासा भाग आहे आणि अजून बरंच काही अज्ञात आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे ही कथा दाखवते की मिथकं आणि स्मृती कशा प्रकारे एखाद्या समुदायाची ओळख घडवण्यात आणि टिकवण्यात महत्वाची भूमिका बजावतात, विशेषतः जेव्हा त्यांना वाटतं की त्यांचा इतिहास दुर्लक्षित केला गेला आहे.
खरंच खूप विचार करायला लावणारी चर्चा झाली ही. तर आज आपण कुमारी कंदम या संकल्पनेच्या अनेक पैलूंचा शोध घेतला. आपण पाहिलं की कशाप्रकारे वेदांमधील महापुराच्या कथेपासून सुरुवात करून पुराणांमधील द्रविड प्रदेशाच्या उल्लेखांपर्यंत, महाभारतातील दक्षिणेकडील बुडालेल्या बेटांच्या वर्णनांपर्यंत आणि शेवटी तामिळ साहित्यातील कुमारी कंदमच्या थेट उल्लेखांपर्यंत ही कल्पना विणली गेली आहे.
हं.
आपण ह्यामागील संभाव्य वैज्ञानिक आधार, म्हणजे समुद्र पातळीतील वाढ, लेमोरियासारख्या जुन्या कल्पनांशी असलेला संबंध, आध्यात्मिक अर्थ आणि या संकल्पनेभोवतीचे वाद आणि तिचं सांस्कृतिक महत्त्व यावरही सविस्तर चर्चा केली.
आणि आपण हेही पाहिलं की ही केवळ एका हरवलेल्या भूभागाची कथा नाही, तर ती मानवी स्मृती, संस्कृती आणि ओळख यांच्या जडणघडणीचीही कथा आहे.
अगदी. आणि या चर्चेच्या शेवटी एक प्रश्न मनात रेंगाळतो आहे की जर हेमयुगानंतरची समुद्र पातळी वाढ यासारख्या मोठ्या भौगोलिक घटनांच्या आठवणी जरी धुसर स्वरूपात असल्या तरी हजारो वर्षांपर्यंत मिथकांच्या आणि सांस्कृतिक कथांच्या रूपात टिकून राहू शकतात, तर आपल्या प्राचीन कथांमध्ये आणि लोकस्मृतींमध्ये असे आणखी किती हरवलेले इतिहास किंवा घटनांचे पडसाद दडलेले असतील ज्यांचा उलगडा व्हायचा अजून बाकी आहे?
हम्म. हा प्रश्न खरोखरच आपल्याला आपल्या भूतकाळाकडे आणि त्यातील कथांकडे अधिक चिकित्सकपणे आणि त्याचवेळी अधिक सहानुभूतीने पाहायला प्रवृत्त करतो.
कुमारी कंदमच्या या गूढ जगात आम्ही केलेला हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला मिथक, इतिहास आणि संस्कृती यांच्या या गुंफणीतून काही नवीन दृष्टी मिळाली असेल तर या चर्चेला एक लाईक नक्की द्या.
हो, आणि ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचावी असं वाटत असेल तर तुमच्या मित्रमंडळी आणि कुटुंबियांसोबत शेअर करायला विसरू नका.
आणि अशाच प्रकारच्या सखोल आणि रंजक विषयांवर आणखी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुमारी कंदमबद्दल तुमचे स्वतःचे काय विचार आहेत? ही केवळ एक कल्पना आहे की यात काही ऐतिहासिक सत्यता असू शकते? खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आम्हाला ऐकायला आवडेल.